साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
राजकारण हे राजकारण नसून ते समाजकारण आहे. समाजासाठी आपण आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण दिला पाहिजे.
महाराष्ट्र राज्याच्या वैद्यकीय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल कागल विधानसभेचे आमदार नामदार हसनसो मुश्रीफ यांचा भव्य सत्कार समारंभ गिजवणे येथे अलोट गर्दीत संपन्न झाला. गिजवणे गावाने मंत्री मुश्रीफ यांना भरभरून दिलेल्या उदंड मतदानाबद्दल येथील मतदार राजाचे त्यांनी विशेष आभार मानले.
सर्वसामान्य कुटुंबाच्या चुलीपर्यंत जाणारं काम मुश्रीफ साहेबांच्याकडून होतं. सर्वसामान्य व्यक्तीचा पाठीशी उभा राहणारा खंबीर नेता म्हणजे मुश्रीफ साहेब असं म्हणावं लागेल. मुश्रीफ साहेब, तुम्ही कुठलं भाग्य घेऊन जन्माला आलाय हेच माहीत नाही, कारण का बरंच लोक देव पाण्यात घालून बसले होते साहेब की मुश्रीफ साहेब एकदा पडावं, परंतु त्यांना माहीत नाही या मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागं ही सर्वसामान्य जनता, तसंच या मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागं ह्या देव सुद्धा पाठीमागं आहे. म्हणतात की देव तारी त्यांना कोण मारी, अशा पद्धतीने मुश्रीफ साहेबांचे चांगल्या मताधिक्याने निवडून आले. आत्यामध्ये सगळी एकत्र होती तरी पडली होती साहेब. मला सांगायचं आहे साहेब, या गिजवणे गावामध्येच भांडी वाटपाचा कार्यक्रम होता साहेब. त्या दिवशी गुलाल बेंद्राचा आदल्या दिवशी झाला होता. त्या दिवशी मी म्हटलं होतं साहेब, दुसरा गुलाल तुमचा पडल्याशिवाय गुलाल अंगावर टाकून घेणार नाही साहेब. दुसरा गुलाल तुमचाच पडला आणि परत मला गिजवण्यात पहिल्यांदा बोलायला उभा केलं. नरेंद्र बदलापुरे असतील, बसवराज खंगावे असतील, अनु पाटील असतील, यांनी जो तुमचा सत्कार शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन केला त्याबद्दल त्यांचा मी आभार आहे. आणि योग्य तो सत्कार त्यांनी केला, कारण का शिवाजी महाराज जसं जात धर्म न पाहता काम करत होते साहेब, त्या पद्धतीने कुठली जात न पाहता जातात अतिधर्माच्या पलीकडे जाऊन काम करण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलं. मुश्रीफ साहेबांच्या दारामध्ये कोण बी जाऊन देत त्याचं काम करण्याचं मुश्रीफ साहेबांनी काम केलं. तुमच्या चेहऱ्याकडे बघतोय काय मा, मी लहान कार्यकर्ता आहे, साहेबाच्या चेहऱ्याकडे जर बघितलं, साहेब फ्रेश आहे म्हटलं की कुठलीच भनक बसत नाही.
ही एकाच निवडणुकीला नाही साहेब, कायम कुठली बी निवडणूक येतात मी तुमच्या चेहऱ्याकडे बघतोय. चेहरा पडला की बाजार झाला म्हणायचं. चेहरा चांगला आहे म्हटलं की साहेब म्हटलं सुटला. साहेबांना सुट्टी दिली द्यायला नाही या कुठल्याही गोष्टीची, कारण का साहेबांनी नियोजन लावले. अशा पद्धतीने साहेबांचं काम आहे.
छोट्याशा गावात बड्याच्या वाडीमध्ये साहेब आज सेंद्रिय एमआय झालाय, एमआयडी सारखा प्रोजेक्ट साहेब आलाय. आज तरुणांच्या हाताला त्या एमआयडीच्या माध्यमातून साहेब काम देणं फार गरजेचं आहे आणि स्थानिकांचा साहेब विचार होणं हे गरजेचं आहे. अनेक जणांनी साहेब मगाशी पृथ्वीराज पाटील आमचे म्हणाले की अनेक जणांनी देव पाण्यात घातले होते, अनेक जणांनी अपप्रचार केला होता. साहेब तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं तर पृथ्वीराज मगाशी म्हणाले, तर मला असं तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर वाटतंय, तुमचं हास्य बघितल्यानंतर आमच्या अंगामध्ये साहेब 10 तिचं बळ निर्माण होतंय आणि ते 10 तिचं बळ आम्हाला साहेब तरुण युवकांना पुढे घेऊन जाणारं बळ आहे. एवढंच मला साहेब इथं म्हणायचं आहे. आज तुम्ही मतदारसंघामध्ये साहेब 700 मंदिरं बांधलेलं आहे. काळभैरी हे साहेब गडहिंग्लज तालुक्याचं ग्रामदैवत आहे. आज 700 मंदिरं साहेब तुम्ही बांधलेले आहेत. ही माझ्या गडहिंग्लज तालुक्याचं ग्रामदैवत काळभैरीचं सुद्धा मंदिर साहेब आपण लक्ष घालावं, तिथं सुद्धा चांगल्या सुविधा भाविकांना, तिथं जाणाऱ्या माता भगिनींना मिळाव्यात अशी मला साहेब आपल्याला विनंती करायची आहे. बऱ्याच भाषणामध्ये साहेब म्हटलंय, आपण म्हणत असताय की बाबासाहेब कुपेकरांनी पाया रचलाय आणि कळस चढण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेब तुमच्या माध्यमातून होते असं मला वाटतंय.
मतदारसंघाच्या वतीनं
घराचं दिलं सा.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये
हा.
सलग 6व्या वेळा मी निवडून आल्याबद्दल आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये
नऊ वर्षाच्या सर्व गडहिंग्लज तालुक्यातील जनतेला मनपूर्वक शुभेच्छा आणि जनगर्जना लाईव्हला सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गिजवणे.
1 लाख रुपये.